नमस्कार. आत्मनिर्भर भारत या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात मी आशुतोष अरुणा भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी परवा संसदेत आर्थिक सर्वेक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस सादर केलं. आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीससाठी भारताचा जी डी पी विकास दर सात पूर्णांक चार टक्के राहील असा अंदाज या सर्वेक्षणातून व्यक्त करण्यात आला असून उपभोग आणि गुंतवणुकीच्या दुहेरी इंजिनाचा हा परिणाम आहे. यामधून सलग चौथ्या वर्षी सर्वात वेगानं वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था म्हणून भारताचं स्थान सिद्ध झालं आहे. केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत मांडलेल्या आर्थिक सर्वेक्षण दोन हजार पंचवीस सव्वीसमधील हा ठळक मुद्दा होता. सर्वेक्षणात असं म्हटलं आहे की आर्थिक वर्ष दोन हजार सत्तावीससाठी प्रत्यक्ष जी डी पी विकास दर सहा पूर्णांक आठ ते सात पूर्णांक दोन टक्के राहील, तर भारतासाठी संभाव्य विकास दर सुमारे सात टक्के राहील असा अंदाज आहे. एकूणच आर्थिक सर्वेक्षण अहवालानुसार सांगण्यात आलेल्या सामान्य वर्गापासून ते शेअर मार्केटवर होणारा परिणाम या संदर्भातले मुद्दे, तसंच अहवालात स्वदेशीवर दिलेला भर ते नव्या भारतासाठीच्या आवश्यक प्रशासन व्यवस्था याबाबत अधिक चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ डॉक्टर गौरी पिंपळे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार गौरीजी, या कार्यक्रमामध्ये, या मुलाखतीमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
अर्थसंकल्प हा नेहमी भविष्यातलं भाकीत.